मैत्रिणींनो, मी आता आपली हाफ हाफ बाहीमध्ये प्लेट टाकून फुगाबाही शिवतात ना, तर तो फुगाबाही व्हिडिओ टीचिंग दाखवणार आहे, तर पाहू शकता. तर यासाठी पहा मी डबल फोल्डमध्ये कपडा घेतलाय. कपडा एवढा लांबीला आहे, पाहू शकता तुम्ही, सोळा इंच लांबी आहे. आणि यासाठी मी सहा इंच, जवळजवळ टोटल सात इंच पट्टा घेतलाय हा तयार. तर आता त्यासाठी पहा इथून आपण दीड इंचावर खून करायची पहिली, पाहू शकता हे दीड इंच इथे. आणि आपल्याला प्लेट टाकायसाठी पाच इंचावर खून करायची, पाहू शकता. मी सहा इंचावर घेतली, थोडीशी तब्येत आहे या लेडीजच्या, त्यामुळे सहावर खून केली, पाहू शकता इथे. आणि इकडनं पण या साईडने पण सहावर खून करून घ्यायची, हे पहा इथे सहा इंच. आणि आता आपण प्लेट टाकून, त्या प्लेट टाकायच्या आधी एका साईडने आपण पाव इंच शिवून घेऊ. जिथं दीड इंचावर खून केली ना तिथून पाव इंच शिवून घ्यायचं असं. पहा पाव इंच टीप मारली, आता अशी आपली एक इंच टीप मारून घ्यायची. हे पहा मुडपून हे टाकून झालंय. आता आपण इथून सहा इंच अंतर ठेवून पुढच्या भागापासून आहे ना अशा प्लेट घेणार आहे. पहा अशा अशा प्लेट घ्यायच्या. इथे एक प्लेट घ्यायची, इथे एक, ह्या अशा प्लेट थोड्याशा मोठ्या मोठ्या घ्यायच्या अशा, जेणेकरून हा कपडा पुढच्या प्लेटपर्यंत जाईल असा घ्यायची प्लेट. मुडपलेला कपडा पुढच्या प्लेटपर्यंत जाईल एवढी काळजी घ्यायची. आता ह्या साईडने प्लेट पाडून घ्यायच्या आपल्याला अशाच सेम अशा. हे पहा, तर बरोबर प्लेटवर प्लेट पकडायची. थोडंफार मागं पुढं झालं तर चालतंय, पण हे पहा हा भाग एकदम सरळ पकडायचा. मारल्यात मी.
आता इथे आपल्याला आहे ना एक लेस लावून घ्यायची मैत्रिणींनो. इथं हा, याच्यावर मी लेस लावून घेणार आहे. इथं ही लेस लावून घेणार आहे अशी गोल्डन कलरची. हां, ही स्लीव शिवून झाली आणि ती हे बघा अशी ही माझी परफेक्ट स्लीव आहे. यापेक्षा थोडीशी हे सेंटरवर सेंटर ठेवायचा आणि पाहू शकता तुम्ही अशी खून करून घ्यायची. तर बरोबर या लेसच्या वरून असं आकार आखून घ्यायचा. हे पहा, आणि इकडं पण असंच, इकडं पण तसंच घ्यायचं आणि हे कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा जे उरलंय ना ते, हे पहा इथं टिप मारून घ्यायची ना एक. आणि हे पहा आपली पफ स्लीव शिवून तयार झाली. कशी वाटली तुम्हाला? हे पहा ब्लाऊज शिवून झाला की पूर्ण की खूप छान दिसते. Thank you.